नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात 7 Star News.
कडेगाव तालुक्यातील पुरवठा विभागातील भ्रष्टाचार व अनियमिततेविरुद्ध मनसेने कार्यालयास टाळे ठोकण्याचा इशारा दिलाय. कडेगाव तालुक्यातील पुरवठा विभागामध्ये गेल्या काही काळापासून गंभीर प्रकारचा भोंगळ व भ्रष्ट कारभार सुरू असून सामान्य नागरिकांना रेशन कार्डसाठी नाहक त्रास सहन करावा लागत आहे. मिळालेल्या माहितीनुसार काही एजंट लोक अधिकारी व कर्मचाऱ्यांच्या संगनमताने नागरिकांकडून 4 ते 5 हजार रुपये घेऊन नवीन रेशन कार्ड काढून देत आहेत. तसेच रेशन कार्डमध्ये नाव वाढवणे किंवा इतर आवश्यक दुरुस्तीची कामे करण्यासाठीही खाजगी व्यक्तींमार्फत पैशांची उकळपट्टी केली जात आहे. त्यामुळे गरीब व सर्वसामान्य जनतेची सरळ सरळ लूट सुरू आहे. या सर्व प्रकरणाची तातडीने सखोल चौकशी करून जबाबदार अधिकाऱ्यांवर कठोर कारवाई करावी अशी मागणी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने करण्यात आली. मनसेचे तालुका अध्यक्ष विशाल शिंदे यांनी स्पष्ट इशारा दिलाय की जर पुढील 15 दिवसात संबंधित अधिकाऱ्यांवर कारवाई झाली नाही तर पुरवठा विभागाला टाळा ठोको आंदोलन करण्यात येईल. मनसेने जिल्हा प्रशासनाला नागरिकांच्या तक्रारींवर त्वरित आणि पारदर्शक पद्धतीने कार्यवाही करण्याचं आवाहन केलंय.
एजंट लोकांची कामं करून देतात. जय महाराष्ट्र. मी विशाल शिंदे, मनसे तालुकाध्यक्ष, कडेगाव, जिल्हा SANGLI. आज आम्ही SANGLI जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये आहोत आणि आज आम्ही जिल्ह्याचे पुरवठा अधिकारी यांची आज आम्ही भेट घेतली आहे आणि भेट घेऊन त्यांना एक निवेदन दिलं आहे. त्या निवेदनात आम्ही असं सांगितलं आहे की कडेगाव तालुक्यामधील जो पुरवठा विभाग आहे त्या पुरवठा विभागामध्ये सर्व भोंगळ कारभार चालू आहे. तिथे बाहेरची एजंट्स लोकांमार्फत सर्वात जास्त पैसे घेऊन कामं त्या ठिकाणी चालू असतात. खाजगी कर्मचारी त्या ठिकाणी बसून एजंट्स लोकांची कामं करून देतात. तसेच हे सर्व अधिकारी आणि जे खाजगी कर्मचारी यांच्या संगनमताने ही सर्व कामं होत असतात. आज आम्ही तहसीलदार साहेबांनाही भेटून याबाबत पूर्वकल्पना दिलेली आणि याच्या आधी आम्ही पत्र दिलेलं, पण कोणताही यावर कठोर कारवाई झाली नाही. आज बऱ्यापैकी जे सामान्य कुटुंबातली माणसं आहेत ती बऱ्यापैकी सामान्य नागरिक येत असतात, पण कोणल्याच सामान्य नागरिकाचं काम या ठिकाणी होत नाही. बऱ्याच सामान्य नागरिकांना सांगितलं जातं की हा पेपर राहिलाय, हा पेपर घेऊन या, पण सामान्य नागरिक हा 2 दिवस येतो, 3 दिवस येतो, तो परत हा पेपर आणि तो पेपर राहिलाय त्या पूर्तता करण्यावरच त्या सामान्य माणसाचा पूर्ण भ्रमनिरास होतो आणि त्याचं काम काही होत नाही. तर या गोष्टीसाठी आज आम्ही जिल्हा पुरवठा अधिकाऱ्यांना भेटलोय आणि जिल्हा पुरवठा अधिकाऱ्यांना सांगितलंय की लवकरात लवकर या संदर्भात काहीतरी कठोर कारवाई करावी आणि जे काही अधिकारी आहेत त्यांच्या बदल्या कराव्यात. जिल्हा पुरवठा अधिकाऱ्यांना आम्ही सांगितलंय की येत्या 20 दिवसात जर का ही कारवाई होत नसेल तर मनसेच्या माध्यमातून टाळा ठोको आंदोलन विभागात आम्ही टाळा ठोको आंदोलन करू, एवढं मी पुरवठा जिल्हाधिकारी यांना सांगितलं आहे. एवढं मी या ठिकाणी बोलतो, थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.